झाली. पण हे मात्र लक्षात ठेवावं लागेल, सावली देत असताना सुद्धा, पानगळ होत असताना सुद्धा वटवृक्ष स्वतः मात्र उन्हात उभा होता. तो तुमच्या माझ्यासाठी उभा होता. तो आपली आत्ताची परिस्थिती काय आहे, राज्याचे काही मंत्री मुलाखतीत काही विधानं करतात तेव्हा खरोखर हा प्रश्न येतो की ज्या पुरोगामी विचारांचा झेंडा घेऊन आपण पुढे चाललो, ज्या महात्मा फुलेंनी बुद्धी प्रामाण्यावर सामाजिक प्रश्न सोडवण्याची जी शिकवण आपल्याला दिली ती शिकवण आपण कुठं विसरतो. मलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. ही दादा मनापासून मी तुमचा आभार मानेल की खरोखर पक्षातल्या तरुण कार्यकर्त्याची जी भावना आहे ती तुमच्या तोंडून ऐकताना खरोखर फार समाधान वाटलं.
बुलंद कहाणी.
आणि हे करताना रोहित दादांनी जे एक वाक्य वापरलं त्याचा प्रत्यय मगापासून खरं तर व्यासपीठावर येतोय की रोहित दादा म्हणाले हा एक कौटुंबिक सोहळा आहे आणि ज्या पद्धतीनं बहिणीनं सगळ्या भावांना सांभाळून घ्यावं त्या पद्धतीनं सुप्रियाताईंना खरं तर दिल्लीला जायचंय आणि त्या प्रत्येकाला सांगतात नाही तू दोन मिनिटं बोल, तू दोन मिनिटं बोल. पण हे जे सांभाळणं आहे या सांभाळण्याला सव्वीस वर्ष झालीत आणि सव्वीस वर्ष या सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्या ज्या कार्यकर्त्यांना आजतागायतच्या प्रवासामध्ये या पक्षाच्या वाढीसाठी योगदान दिलं त्या प्रत्येकाचं मनापासून अभिनंदन करतो, त्या प्रत्येकाला शुभेच्छा सदिच्छा देतो. मगाशी रोहितदादा बोलताना रोहितदादांनी वटवृक्षाचं उदाहरण दिलं की एका वटवृक्षानं पंचावन्न वर्षाच्या संसदीय कारकिर्दीत अनेकांना सत्तेची सावली दिली. जेव्हा पानगळ झाली तेव्हा अनेकांना वाटलं अरे सावली नाहीशी झाली, पण हे मात्र लक्षात ठेवावं लागेल, सावली देत असताना सुद्धा, पानगळ होत असताना सुद्धा वटवृक्ष स्वतः मात्र उन्हात उभा होता. तो तुमच्या माझ्यासाठी उभा होता, तो आजही उभा आहे. गेली सव्वीस वर्ष जेव्हा नडलेल्या प्रत्येकाला आशेचा किरण हवा असतो, मग तो शेतकरी असतो, ती माता भगिनी असते, तो तरुण असतो, या प्रत्येकाचा आशेचा किरण, या प्रत्येकाचा आधार म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार. हे समीकरण संपूर्ण देशात झालं. मगाशी अनेकांनी सत्तेच्या संदर्भात मगाशी जयंत पाटील साहेबांनी फार सुंदर जी ओळ, जी लाईन दिली की ही लढाई तुकाराम विरुद्ध नथुरामची आहे. आणि त्यामुळे योगायोग बघा, आपण पराभव झाला, सत्ता कधी येणार, सत्तेचं काय, हे सगळी समीकरणं मांडत असतो, पण या पलीकडे जाऊन समाजाचं काय, ज्या समाजाचं आपण प्रतिनिधित्व करतो त्या समाजाचं काय, त्या समाजकारणाचं काय, हा प्रश्न आपण कधी स्वतःला विचारणार आहोत.
म्हणजे योगायोग बघा, आज दहा जून आहे, मागे चार दिवस आधी सहा जूनला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक आपण साजरा केला आणि आणखी आठ दिवसानंतर माऊलींची आणि संत तुकाराम महाराजांची पालखीचं प्रस्थान होणार आहे. आणि या दोन तारखांचं जर योगायोग बघितला तर या पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर पंढरीला चंद्रभागेच्या वाळवंटात जो वैष्णवांचा मेळा जमणार आहे तिथं अठरा पगड जातीचे लोक एकत्र येणार आहेत. जेव्हा समाजात जातीच्या भिंती उभ्या राहत असताना या अठरा पगड जातीच्या लोकांचं एकत्र येणं आणि ते अशा देवाच्या समोर लीन होणं की तेहतीस कोटी देव आहेत, प्रत्येक देवाच्या हातात काही ना काही शस्त्र आहे, एकच पांडुरंग आहे, हातात शस्त्र नाही, हात कमरेवर आहेत, पण सगळं जग ज्याच्या समोर लीन होतं. हा जो प्रेमाचा संदेश आहे हा आपण कधी देणार आहोत? आणि दुसरा फार महत्वाची गोष्ट, ज्या चार दिवसापूर्वीच्या शिवराज्याभिषेकाची गोष्ट होती, छत्रपती शिवाजी महाराज तुमचं आमचं प्रत्येकाचं दैवत आहे. या प्रत्येकाचं दैवत असताना आज परिस्थिती काय? परवा एक पॉडकास्ट ऐकला राजू परुळेकरांचा. आपण सगळी शेतकऱ्याची लेकरं आहोत, शेतकऱ्याची लेकरं असल्यामुळे तुम्हाला मला प्रत्येकाला गाईचं महत्व फार जास्त आहे. पण परवा एका पॉडकास्टमध्ये बहुतेक राजू परुळेकरांनीच एक विधान केलं, ते विधान डोळे उघडणारं होतं की जेव्हा समाजाची परिस्थिती कुठल्या बाजूनं जातीये हे जर पाहिलं तर गाईच्या वासराला कळतं की दूध प्यायचं असतं. आणि आपली आत्ताची परिस्थिती काय आहे, राज्याचे काही मंत्री मुलाखतीत काही विधानं करतात तेव्हा खरोखर हा प्रश्न येतो की ज्या पुरोगामी विचारांचा झेंडा घेऊन आपण पुढे चाललो, ज्या महात्मा फुलेंनी बुद्धी प्रामाण्यावर सामाजिक प्रश्न सोडवण्याची जी शिकवण आपल्याला दिली ती शिकवण आपण कुठे विसरतो का? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक लक्षात ठेवावा लागतो की तोपर्यंतच्या प्रत्येक राजानं शपथ घेताना राजदंड धर्मगुरूच्या हातात दिला आणि सांगितलं, माझ्या हातून चुकीचं वर्तन झालं तर माझा धर्मगुरू माझ्यावर राजदंडाचा प्रहार करेल आणि मला पदच्युत करेल. छत्रपती शिवाजी महाराज पहिले राजे होते ज्यांनी राजदंड स्वतःच्या हातात ठेवला, हे दाखवून देण्यासाठी की धर्मसत्ता ही राजसत्तेच्या डोक्यावर नाही, तर धर्मसत्ता आणि राजसत्ता यांनी खांद्याला खांदा लावून लोकांच्या कल्याणासाठी काम केलं पाहिजे. आणि त्यामुळे या सगळ्या सामाजिक परिस्थितीचा विचार आपल्याला करावा लागेल. जेव्हा सत्तेच्या बाबत कोणी प्रश्न विचारतो तेव्हा आवर्जून सांगा, निवडणूक केवळ माध्यम असतं, सत्ता हे साध्य नाही, सत्ता हे केवळ साधन असतं आणि साध्य असेल तर ते लोकांचं कल्याण असतं. आणि हे लोकांचं कल्याण अविरतपणे पंचावन्न वर्ष करत असलेला वटवृक्ष आदरणीय पवार साहेब आपल्या सोबत आहेत आणि त्या मार्गदर्शनाची आपल्या सगळ्यांना ते ऐकण्याची ही जी आस लागलेली आहे.
त्या ताईंना दिल्लीला जायचं. मगाशी सगळ्यांनी ऑपरेशन सिंदूरचा त्या संदर्भातल्या शिष्टमंडळाचा उल्लेख केला, परंतु हा तुमच्या माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा देशाची भूमिका मांडण्यासाठी परदेशात जातात आणि साऊथ आफ्रिकेच्या मुख्य पेपरमध्ये, द स्टारमध्ये अख्ख्या पानाची मुलाखत छापली जाते, ती आमच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षांची छापली जाते. आणि या सक्षम नेतृत्वाखाली, म्हणजे ताईंना आम्ही कायम गमतीनं म्हणतो, पार्लमेंटमध्ये त्या पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर आहेत. संसदेमध्ये जेव्हा ताई अपोजिशनच्या, कारण संसदेमध्ये जेव्हा ताई उभ्या राहतात तेव्हाचा असणारा पिन ड्रॉप सायलेन्स आणि आम्हा सगळ्या खासदारांना मोठ्या बहिणीप्रमाणे त्यांचं असणारं मार्गदर्शन हे पाहता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा वसा आणि वारसा हा सक्षमपणे ही त्यांची लेक चालवते. आणि शमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी, ही बुलंद कहाणी ही अशीच कायम राहू, अशीच चालत राहू, याच आपल्या सर्वांना या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिव.